विचारसरणी आहे स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय. ही जी खऱ्या अर्थानं बुद्धानं जगाला दिलेली विचाराची देणगी आहे, त्या विचारानुसार सम्राट अशोकानं या देशामध्ये आपली राज्य व्यवस्था चालू होती आणि हे विचार या देशाला दिलेले होते. आणि त्या बुद्धाच्या विचारानुसार या देशामध्ये खऱ्या अर्थानं राज्यकारभार चालवला. म्हणून तोच विचार अलीकडच्या काळामध्ये 20व्या शतकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या महापुरुषानं भारतीय संविधानाच्या निमित्तानं आपणाला दिलेला आहे. आणि भारतीय संविधान देत असताना बाबासाहेब आंबेडकरांसमोर बुद्ध होते. लक्षात घ्या, बाबासाहेबांनी 1956 मध्ये बुद्ध धम्माचा स्वीकार जरी केला असला तरी सुरुवातीपासूनच बाबासाहेबांचा कल हा बुद्ध धम्माकडे होता. आणि म्हणून आपल्या लक्षात येईल, 30, 31 मे आणि 1 जून 1936 ला बाबासाहेबांनी मुक्ती कोणाला हवी, मुक्ती कोण पते हे जे भाषण दिलं, त्या भाषणाचा शेवट बाबासाहेब कसा करतात? बाबासाहेब म्हणतात, आम्हाला माणुसकीचा धर्म स्वीकारायचा आहे, आम्हाला माणुसकी मिळवायची आहे आणि त्याकरता बुद्धाचा जो विचार आहे तो विचार आम्ही स्वीकारला पाहिजे. अशा प्रकारचा समारोप त्या भाषणामध्ये बाबासाहेब करतात. आणि